नाताळ सण साजरा करू उत्साहात, प्रभुकृपेची होईल बरसात. सर्व ख्रिस्ती बांधवांना नाताळ सणाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर सतीश पत्की, स्त्रीरोग, प्रसूतीशास्त्र व वंध्यत्व तज्ज्ञ, कोल्हापूर. कोल्हापुरात विक्रमनगर येथे मेनन अँड मेनन कंपनी आहे. या कंपनीत मशीन ऑपरेटर म्हणून गेले सहा वर्ष कुमार आनंदा कांबळे वय चोवीस, राहणार सांगळूर, तालुका व करवीर, जिल्हा कोल्हापूर हा काम करत होता. दिनांक दहा ऑक्टोबरला रात्री बारा ते आठ ड्युटीवर गेला असता त्याच्यावर मोबाईल चोरीचा आळ घेऊन संबंधित कंपनीचा सेक्युरिटी इन्चार्ज पार्ले यांनी त्याला दमदाटी करून स्वतः लेटर तयार करून त्याचा राजीनामा जबरदस्तीने टाईप करून घेतला व त्याला कामावरून काढून टाकले. त्यानंतर संबंधित सेक्युरिटी इन्चार्ज पार्ले यांनी संबंधित कॉन्ट्रॅक्टर घाडगे तसेच कंपनीचे एच आर कोडक या सर्वांनी संगनमत करून संबंधित कुमार कांबळेला कामावरून काढून टाकले. चोरीचा आळ आपल्यावर आहे म्हणून तसेच कामावरून कमी केल्यामुळे कुमार कांबळे यांनी गेली तीन महिने कॉन्ट्रॅक्टर घाडगे, सुपरवायझर डोंगळे यांना स्वतः फोनवरून माझी काही चुकी नाही, मला कामावर घ्या असे वेळोवेळी सफाई देऊन मेनन अँड मेनन कंपनीचे सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांची कोणतीच दखल न घेतल्यामुळे त्याने हताश होऊन शुक्रवार दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी दुपारी दोन वाजता दारूचे व्यसन नसतानाही थोडी दारू पिऊन विषारी तणनाशक औषध आपल्या गावी सांगरूड येथे सेवन केले. त्यानंतर त्याच्या नातेवाईकांनी त्याला कोल्हापुरातील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. आज सकाळी त्याच्यावर उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच रिपाईचे जिल्हा सचिव सतीश माळगे, राधानगरी तालुका रिपाईचे अध्यक्ष कुंडलिक कांबळे, शाहूवाडी तालुका कार्याध्यक्ष सरदार कांबळे, कपिल कांबळे, मनोज कांबळे, अजित संदे, तानाजी भोसले आदींनी करवीर पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांना जाब विचारला. जोपर्यंत या आरोपींच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टखाली सदृश मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांना त्वरित अटक करावी, जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत कुमार कांबळे यांचे प्रेत ताब्यात घेणार नाही असा इशारा रिपाईचे जिल्हा सचिव सतीश माळगे यांनी दिला. दरम्यान रिपाईच्या कार्यकर्त्यांनी सीपीआर रुग्णालयाच्या अपघात विभागासमोर तीव्र निदर्शने केली. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
आज या ठिकाणी छत्रपती प्रमिला राजे रुग्णालय कोल्हापूर येथे रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं, नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या वतीनं कुमार कांबळे हा जो औषध पिलेला आमचा मेनन अँड मेनन कंपनीमध्ये काम करणारा कामगार होता, त्याला न्याय देण्यासाठी या ठिकाणी आंदोलन झालं, आंदोलन सुरू आहे.
मेनन अँड मेनन कंपनीमध्ये दिनांक दहा ऑक्टोबर रोजी कुमार कांबळे हा सायंकाळी रात्री नाईट पाळीला नाईट शिफ्टला गेला असता त्या ठिकाणी त्याच्यावरती छोटा मोबाईल, कीपॅडचा मोबाईल चोरी केली म्हणून त्याच्यावरती आळ घेऊन संबंधित जे सिक्युरिटी गार्ड इन्चार्जर पार्ले म्हणून आहेत यांनी, तसेच जे डोंगळे त्या ठिकाणी सुपरवायझर होते आणि जे मेन कॉन्ट्रॅक्टर घाडगे म्हणून आहेत आणि या सगळ्याला कोऑर्डिनेट करणारे कंपनीचे मेनन अँड मेनन कंपनीचे जे एच आर आहेत कोडक, हे या कुमार कांबळेच्या मैतास जबाबदार आहेत. म्हणून <clears throat> या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आणि संबंधित आमच्या नातेवाईकांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही पोलीस स्टेशन आणि पोलीस प्रशासनाला विनंती केलेली आहे की संबंधित जे हे सगळे आरोपी आहेत, ज्या कामगाराला औषध पिण्यासाठी भाग पाडलं त्यानं तणनाशक पिऊन स्वतः चोरीचा आळ अंगावर इथे येतोय आणि दोन महिने संबंधित कंपनीला विनंती केली त्यानं की मला कामावरती परत घ्या, अशा पद्धतीची विनवणी प्रत्येक वेळा जाऊन स्वतः जाऊन भेटून <clears throat> त्या ठिकाणी केली असता कुठलीही दाद संबंधित मेनन अँड मेनन कंपनीने केली नाही, घेतली नाही. म्हणून या ठिकाणी मेनन अँड मेनन कंपनी ही जातीवादी आहे, त्या कंपनीचा मी तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि संबंधित जे पार्ले असतील, संबंधित जे डोंगळे असतील, संबंधित जे घाडगे असतील आणि संबंधित कोडक असतील यांच्यावरती तीनशे सहा प्रमाणे सदृश मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यांच्यावरती अनुसूचित जातीच्या अंतर्गत ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्या सर्वांच्यावरती कडक कारवाई होऊन तात्काळ अटक झाली पाहिजे, अशा पद्धतीची मागणी आम्ही केलेली आहे आणि संबंधित कुमार कांबळेला न्याय हा मिळाला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आज या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाने घेतलेली आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.